Hello friends, welcome to my channel Priti Life. Good morning सर्वांना. तर आत्ता वाजलेले आहे 6:30. 6:30 वाजलेले, थोडासा अंधार आहे, पण आता कसं लवकर दिवस उजडायला लागलेला आहे, नाही तर 6:30 वाजता पण खूप अंधार असायचा. आता उजडायला लागलेले आहेत दिवस. तर आता मी आलेले आहे. आज आहे 23 जानेवारी आणि आज आहे माझा बड्डे. पण आजच्या दिवशी पण म्हणलं आपल्याला आपले स्वप्न पूर्ण करायचे आहेत ना पटपट. झोपून कसं चालन, आळस कसं चालन, नाही चालणार. त्यासाठी म्हणलं की चला, रस्त्याने गाडी चाललेली, सकाळ सकाळ कामगार लोक कामावर, जॉबवर, एवढ्या लवकर सकाळी उठायचं, आवरायचं, निघायचं. तर चला, मला पण थोड्या दिवसांनी काढणारच आहे मी, पण जास्त दिवस नाही, थोड्या दिवस. तर कंटिन्यू व्हिडिओ करा. आजचं माझं रुटीन कसं असणार आहे, काय असणार आहे, आज कुठं जाणार आहे बाहेर फिरायला, हे सर्व तुम्हाला दिसणार आहे व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला माझं डेली रुटीन दाखवणार आहे पूर्ण. मी घरी गेल्यावर पण माझं कसं असतं रुटीन ते. तर चला कंटिन्यू व्हिडिओ करा. चालत जायचं म्हणलं दम लागतं बोलायचं म्हणल्यावर, त्यासाठी व्हिडिओ ऐकत जाते. आणि माझे कान एवढे उडशेक आहेत ना, तर इयरफोनच बसत नाहीत कानामध्ये, ते सारखे बसवले की पडतात, बसवले की पडतात. त्यासाठी टोपी घालते. आता ठीक आहे, थंडी आहे म्हणून घालते. उन्हाळ्यात काय घालणार, कशी घालणार आहे काय माहिती, मला काहीच नाही माहिती. कसं मी ठेवणार आणि कसं मी ऐकत जाणार, का स्पीकर ऑन ठेवून ऐकत जावं लागतंय सगळ्यांना पण. हे बाबा काय ऐकते म्हणून. उजेड येतोय. इथं पण गणपतीचं मंदिर आहे. उजेड येतोय, अंधार येतोय, काय लाईट चालू आहेत रस्त्यावर पण काय बंद आहेत काय नाही. <laughs> तर चला, काय होतं काय माहिती का लावलेलं गाणं. तर तुम्ही व्हिडिओ करा, मी पण ऐकते आता. मेहंदी आज ह्या महिन्यात एवढ्या तीनदा मेहंदी काढली, तीनदा. 1 जानेवारी होती म्हणून तेव्हा काढली नवीन वर्षाला, परत संक्रांत होती म्हणून काढली, आता बड्डे म्हणून काढली. आता दिसणार नाही अंधारात आली परत. कंटिन्यू करा व्हिडिओ. तर मी आलेले आहे घरी. इयरफोन काढून ठेवलं चार्जिंग लावला, सकाळी कमी चार्जिंग सकाळी लावलेलं, इथंच ठेवते किचनमध्ये. तर आता आपल्याला ठेवायचं आहे पाणी. म्हणजे आंघोळीला ठेवलेलं आहे, ह्याला ठेवते.
गरम पाणी. तुम्हाला सगळं माझं रुटीन दाखवते. गरम पाणी पिते सकाळ सकाळ, मध टाकून. आंघोळीला पण ठेवलेलं आहे, हंडातच ठेवते, हंडाच केलेलं आहे आंघोळीला पाणी ठेवण्यासाठी. त्याला थंडी कमी झाली म्हणून आता काही वाटत नाही. तुम्ही म्हणता कॉलेजचा ड्रेस का घालते, तर मग काय करायचं ना, कारण काय पडूनच होतं तसंच. आणि मग म्हणलं असं पडून पडून काय फेकून देण्यापेक्षा ते वापरून टाकलेलं बरं, कारण की त्याला आपण 4000 रुपये भरलेले आहेत, 4500 का 700 रुपये, म्हणजे 5000. मग 5000चे ड्रेस काय टाकून द्यायचे का? मग पॅन्ट पण वापरते आणि ड्रेस पण वापरते. डोकं धुवायचे आणि शॅम्पू एवढं टेन्शन. मग गेले बाबा एका स्टेशनरीत, तिथं पूर्ण म्हणजे वह्या पुस्तकांचं म्हणजे नाही का ते स्टेशनरी होते पूर्ण, आपलं शाळेचं सामान भेटते तिथं. म्हणलं तुमच्याकडे शॅम्पू भेटतो का? नशीब त्यांच्याकडे 3 शिल्लक होते, ते घेऊन आले. बस बोलण्याच्या नादात तापलं भरपूर पाणी आहे, खूपच तापलं. तर मिक्स पाणी काल तसंच झालं, बोलण्याच्या नादात, मम्मी बरोबर बोलण्याच्या नादात खूप पाणी तापलं. गार पाणी घेते. चला नॉर्मल झालेलं आहे पाणी, हॉलमध्ये जाऊया. हनी हनी टाकून प्यायचं. कपड्यांचा राडा बघा माझ्या. हे ग्लास इथंच मी शिल्लक ठेवते रात्रीचं, कारण काय तहान लागली तर मग कुठं उठून आपण जाणार ना, त्यासाठी शिल्लक ठेवते. मी आजच मिक्स केले पाणी गार, आणि त्या दिवशी पण काल मम्मी बरोबर बोलताना पण केलं होतं. मग रोज हनी पिताना पप्पांची आठवण येते का, तर हे पप्पा एका घोटातच नाही का, कारण काही काय आपल्याला म्हणजे अशा काही गोष्टी आपण कधीही करत नाही ना, इनहेल करत नाही, म्हणून मग हे नाही हो करू वाटत, पिऊ नाही वाटत, म्हणून मग एकाच घोटात पिऊन टाकायचं असं पप्पांचं असायचं. कसले कडू औषध प्यायचे.
मग श्वास घेता पिऊन टाकायचं सगळं. हॅलो फ्रेंड्स, तर आता मला एवढं शूट करणं काही शक्य नाही आहे, सगळंच दाखवणं. मला जेवढं शक्य आहे तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करते तुम्हाला. तर आता कपडे वगैरे धुवून झालेले आहेत. आता मी करत आहे नाश्त्याची तयारी. तर असं असतं माझं रोजचं सकाळचं रुटीन आल्यापासून. तर गॅस लवकर पेटतच नाही आज. सांबार इथे गरम करून आहे, दूध तापवून घेते पहिल्यांदा. रात्री काय दूध तापवलंच नाही. तसे मी फ्रेश झालेले आहे, केस वगैरे धुतलेले आहेत, झालेलं आहे फ्रेश. आता काय नाही, फक्त सांबार भात आहे. मी असंच करते, रात्रीचं शिल्लक राहिलेला असला ना, मी स्वयंपाक एकच टाईम म्हणायचं मी करते. <laughs> रात्रीचं शिल्लक असलेला, रात्रीचं शिल्लक असतं ना, ते सकाळी नाश्त्याला खाते. चहा आणि मग चहा बटर, ते सॉरी बटरच म्हणते, खारी किंवा टोस्ट किंवा बिस्किट, ते चहा आणि ते. आणि रात्रीचं काही थोडंफार शिल्लक असेल ते मग भात. आणि मग परत दिवस मी काय दोन टाईम जेवते आणि मग नाही संध्याकाळी परत स्वयंपाक करायचा, परत शिल्लक राहील ते परत सकाळी खायचं. असं नाही प्रत्येक वेळेसच करते. जर शिल्लक नाही राहील तर सकाळचं पण मी स्वयंपाक करत असते, चपाती वगैरे काय भाकरी वगैरे, दूध खायचं असेल तर दूध भाकरी आणि एखादी भाजी करायची आणि मग ते खायचे, असं स्वयंपाक करत असते. तर आता मी कमी गॅसवर ठेवलेला आहे सांबर. सांबरच <laughs> तुम्हाला तर दाखवली माझी सांबरची रेसिपी. आणि सेम सेम <coughs> मी जशी केली ना, <coughs> सॉरी, मी जशी केली ना रेसिपी, सेम तशीच रेसिपी, सेम टू सेम. फक्त मी सांबार मसाला टाकला आणि त्यांनी दालचा मसाला टाकला आणि वरून तडका दिला. आपलं बेडगी मिरची असते ना, बेडगी मिरची आणि दालचा मसाला ह्याचा तडका दिला, फक्त एवढाच फरक. नाही तर सेम माझ्यावानीच. म्हणजे अरे बापरे, मी तर सांबार केले, त्यांनी दालचा केलाय. तर म्हणलं ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, नेक्स्ट टाइम आपण सेम तशीच ट्राय करायचं. आणि मी कालच केलं, मी कालच ती रेसिपी बघितली. ती कोणाची होती कोणाची नाही मला माहीत नाही आहे, पण मी बघितली. तर चला, आज चाललेलं आहे बाहेर मस्त एन्जॉय एन्जॉय करायचं. म्हणजे खूप काय गप्पा मारायच्या ते, खूप काय गप्पा मारायच्या ते, पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगा मी की काय काय गप्पा मारायच्या ते, कारण की हे रुटीन आहे ना माझं सकाळचं. दूध गरम होते म्हणून चहा काय अजून ठेवलेला नाही आहे. चहा भरपूरच होते. ठेवण्यापेक्षा पाणी थोडं काल तिथं खाली अद्रक टाकलं होतं, ते घावत नव्हतं म्हणून थोडंसं लावलं. आल्याचा चहा आवडतो मला, दुधाचा असला तरी पण आणि ब्लॅक टी असला तरी पण. अद्रकशिवाय मी चहाच नाही करत. त्या पप्पांना लय आलं टाक, आलं टाक, आलं टाकलं का? जर नाही टाकलं ना आलं तर परत आलं टाक, उकळव आणि मग चहा दे मला, तोपर्यंत मी चहा पेत नसतो, असं पप्पांचं असायचं. म्हणून ती सवयच लागलेली आहे आलं टाकायची पहिल्यापासून. बघा आता साखर तिथं ठेवली, मीठच टाकणार होते. त्या दिवशी पण तसंच केलं, दिसलंच नाही अंधारात. साखरेच्या ऐवजी तांदूळच टाकलं. मी शुगर पूर्ण बंद करणार आहे आता, पूर्ण म्हणजे पूर्ण बंद करणार, कारण की आता बॉडीसाठी ते व्यवस्थित नाही आहे. मला समजलेलं चांगलं, म्हणून पूर्ण बंद करणार आहे. दूध टाकलेलं आहे. पातेलं आता थंडीत बघा किती पण हे होऊ द्या, गरम नाही लागत. आता पातेलं मला थोडंसं गरम लागलं तरी पण मी हातानेच उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि उतरवलेलं पण आहे. होतो.
एकच लाईन राहिली आता. कालच आणली होती, संपून गेली. काल 5-6 वाजता पण खाल्ली नाही, एक लाईन राहिली. टोस्ट म्हणा, खारी म्हणा, बटर म्हणा, आमचे पप्पा आम्हाला म्हणजे कॉलेजला जायचे ना 11वी 12वीला, तर पप्पांची एवढी वेळ आठवण आली आहे ना, लय वेळ आठवण आली पप्पांचा. पप्पांचा कालच महिना होता, 22 तारीख होती काल, 16-17 महिने झाले. आणि हे मग कॉलेजला मला सकाळचं जावं लागायचं. आमचं 7:15 6:45ला कॉलेज भरायचं, मी 6 वाजता घरातून निघायचे. आणि अंदर म्हणजे हिवाळ्यामध्ये मग 6:15 6:30ला निघायचे घरातून. तर मग नाही का पप्पांनी आम्हाला डबल गॅस, उशीर नको व्हायला म्हणून पाणी तापवायला वगैरे म्हणून डबल गॅस म्हणजे नाही का सिलेंडर आणला डबल. ते झालं की मग परत खारी टोस्ट तर असायचंच, कारण की सकाळी मी नाश्ता काहीच करून जायची नाही, फक्त चहा आणि 2 टोस्ट, मोजून 2 टोस्ट किंवा खारी असेल तर मोजून 2 खाऱ्या आणि काळा चहा एवढंच खाऊन जायचे. आणि तिकडून आलं मग 12:30 1 वाजता डायरेक्ट पाणी बंद करून आलं. सकाळ सकाळ पाणी सुकतं आणि मग डायरेक्ट 12:30 1 वाजता मी मला सायली आवडते म्हणून मी साय तशीच ठेवते. काल माझं पूर्ण चहालाच गेले, चहा भाकर दूध भाकर खाल्लीच नाही मी अरे आणलं तर. आणि मग नाही का 12:30 1 वाजता मग मी घरी आल्यावर जेवण करायचे. जर प्रॅक्टिकल वगैरे असलं आमचं, बायोचं केमिस्ट्रीचं प्रॅक्टिकल असलं, फिजिक्सचं तर कधी कधी व्हायचं आमचं, पण केमिस्ट्रीचं बायोचं व्हायचं. आणि मग मम्मी डब्बा पाठवून द्यायची. <coughs> वस्तीची मुलं यायचे ना, कारण की त्या कॉलेजमध्ये तेच हायस्कूल आणि तेच कॉलेज, नंतर तिथंच ट्रान्सफर आमचा दाखला असतो तर ट्रान्सफर केला होता. आणि मग मम्मी वस्तीची जे मुलं यायचे त्यांच्याबरोबर डबा पाठवून द्यायची, तेव्हा मग नाही का हे करायचं तिथं मग कॉलेजमध्ये नाश्ता वगैरे. नाही तर मग असं हे खारी टोस्ट वगैरे सारखं असायचं घरामध्ये शिल्लक. काही गोष्टी खूप आठवतात, असं वाटतं की परत ते दिवस यावं, परत ते दिवस भेटावं. एवढे म्हणजे प्रत्येक दिवस आपण आहे ना खरंच एकदम आनंदाने घालवला पाहिजे यार, कारण की आपल्याला तो दिवस परत कधीच नाही येणार आहे. आता मला मस्त वाटतं की मी चम्मच कुठे गेला, आता मस्त मला असं वाटतं की बाबा मी 12वीच्या वर्गामध्ये जाऊन बसावं, तेच फ्रेंड भेटावं, तेच सगळे लाईफस्टाईल भेटावं, पण नाही भेटू शकत. मी फक्त इमॅजिन करू शकते, पण भेटू शकत नाही. मी कोणतीच लाईफ नाही हे करू शकत, भेटू शकत नाही मला. मी आत्ता माझी फार्मसीचे आहे कॉलेज, ते पण नाही मला भेटू शकत. पण मी एवढा एन्जॉय केला ना सेकंड इयरला, खूप म्हणजे खूप. सगळ्यामध्ये पार्टिसिपेट, सगळ्यामध्ये सगळ्यामध्ये असं एक एक फंक्शन नाही सोडलं, एक म्हणजे एक. सगळ्यांना विचार, प्रीती काय, प्रीती काय, सर मॅम सुद्धा की प्रीती तू नाही का करावंच लागन, करावंच लागन म्हणून असं. आणि सगळ्यात पार्टिसिपेट केलं, सगळ्याचे सर्टिफिकेट पण भेटलेले आहे तुम्हाला. तुम्हाला तर दाखवलेलेच आहेत, पण परत पण दाखवण. खूप सारा एन्जॉय केला, कारण की ते सण मी आता एन्जॉय करते, व्हिडिओ पाहून एन्जॉय करते किंवा काय म्हणून नाही का की बाबा आजचा दिवस माझ्यासाठी नाहीच आहे, माझ्याच बरोबर असं काय हे म्हणून तर अजिबातच नाही घालवायचं बाबा, नाही म्हणजे नाहीच. आज तर मी पक्कं ठरवलेलं आहे, म्हणजे ठरवलेलं तर आहे अगोदरच, पण अजून तर आता पूर्णच असं एकदम हे झालं, कॉन्फिडन्स बिल्ड झाला की बाबा मी करू शकते ती गोष्ट आणि करणारच, एकदम कॉन्फिडन्सने करणार आहे. असं माझं अजिबात मी लो होऊनच देणार नाही कॉन्फिडन्स की बाबा मी ती गोष्ट करूच शकत नाही म्हणून, अजिबात म्हणजे अजिबात नाही. आता खूप झालं, मी फक्त बोलते, काय गोष्टी ॲक्शन पण आता कराव्या लागतील मला, आणि लवकरच त्या ॲक्शनमध्ये तुम्हाला गोष्टी दिसतील, लवकर म्हणजे लवकरच दिसतील. कारण काय बोलण्यात आणि करण्यात, करून दाखवण्यात खूप फरक आहे. चहा गाळा नाही वगैरे, पण आता नाही भरवणार. येस, आज राईट झाला चहा, राईटच होतो, थोडा पण नाही शिल्लक राहत, पण एकदम टाचूटाच झाला म्हणून आता फक्त. <coughs>